श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या S V S Marathi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. घड्याळ जे आपण रोज वापरतो, रोज त्याच्याकडे पाहतो. मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केला नसेल घड्याळ तुमची चांगली वेळ आणू शकते अशी अपेक्षा तुम्ही कधीच केली नसेल. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींना आपण दुर्लक्ष करतो, पण त्याच गोष्टी आपले आयुष्य बदलू शकतात, परिणाम टाळत असतात. स्वामी समर्थांनी सांगितले आहे, आपल्या घरातील घड्याळ कोणत्या बाजूला असावे, कोणत्या दिशेला नसावे, घड्याळासाठी कोणती बाजू शुभ आणि कोणती बाजू अशुभ ते सुद्धा सांगितलं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या घरामध्ये घड्याळ वापरले जाते. आपल्या घरातील घड्याळ हे आपल्यावर येणारी वेळ दर्शवते. आपल्या आयुष्यात जर सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीचा प्रभाव पडत असेल तर ती म्हणजे वेळ होय. प्रत्येकाची वेळ सारखी नसते, पण वेळ कोणासाठी थांबत नसते. आपल्याला त्या वेळेनुसार चालावं लागतं. मी आज तुम्हाला सांगणार आहे, योग्य दिशेला घड्याळ लावल्यास आपल्या वेळेला आतापेक्षा कितीतरी पटीने चांगले बनवू शकतो. होय, खरंच हे सत्य आहे. चांगले आणि वाईट कर्म प्रत्येकाच्या जीवनात येतात. हे वेळ चक्र चालू राहणार आहे. आपल्या घरातील काही वस्तू आपल्या जीवनावर परिणाम टाकत असतात. स्वामी सांगतात, तुमच्या घरातील घड्याळ योग्य दिशेला लावून तुम्ही घरातील वास्तुदोष कमी करू शकता. वास्तविक पाहता वेळ पाहण्यासाठी घड्याळाची निर्मिती केली होती, पण आता अगदी सगळ्याच गोष्टी घड्याळाच्या वेळेप्रमाणे करण्याची सवय सर्वांनाच लागली. आपल्या जीवनात काही समस्या असतील तर त्यामागे वेळ हा घटक कारणीभूत असतो. घड्याळ संबंधीचा काही नियमांचे पालन करून आपण आपली वेळ सुधारू शकतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील घड्याळाला महत्त्वाचे स्थान असते. घराची सजावट करताना घड्याळांच्या स्थानाकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला लावू नये, कारण दक्षिण दिशेला घड्याळ लावल्यास आपले लक्ष कायम दक्षिण दिशेला जाते. त्यामुळे घरातील नकारात्मकता आणि नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. म्हणून दक्षिण दिशेला घड्याळ लावू नये. काही जणांच्या घरात प्रत्येक खोलीत घड्याळ असते, पण दक्षिण दिशेला घड्याळ लावल्यास वारंवार नुकसान सोसावे लागू शकते. म्हणून उत्तर आणि पूर्व व पश्चिम दिशेला घड्याळ लावणे शुभ मानले जाते. उत्तर, पूर्व आणि पश्चिम दिशेला घड्याळ लावल्यास सकारात्मक ऊर्जा घरात येते. याशिवाय सुख समृद्धी वृद्धी होते. बंद पडलेल्या घड्याळाचा कधीही वापर करू नये. बंद पडलेले घड्याळ घरातील धनप्रभाव रोखते. याशिवाय घड्याळ खरेदी करताना त्यांच्या रंगाचाही विचार केला जावा. कधीही निळा, काळा आणि नारंगी रंगाचे घड्याळ खरेदी करू नये. यातून बाहेर पडणारी ऊर्जा नुकसानकारक ठरू शकते. याचप्रमाणे पलंगावर घड्याळ ठेवू नये.
त्यामुळे डोकेदुखी वाढू शकते. मित्रांनो, तुम्हाला समजले असेल की आपण आपल्या घड्याळ कोणत्या दिशेला लावावे, कोणत्या जागी घड्याळ ठेवू नये. स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी माऊली माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये उपयुक्त माहिती सोबत. तोपर्यंत मुखात श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण राहू द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.